नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे. त्याच दरम्यान राजस्थान, दिल्ली, उत्तर प्रदेशच्या किंवा मध्य प्रदेशच्या उत्तरेला काही पावसाळी वातावरण देखील तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. दोन्ही समुद्रांमध्ये फारशी पावसाळी परिस्थिती राहिली नसली तरी बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला थोडं पावसाळी वातावरण आहे, परंतु त्याचा भारतीय भूभागावर लगेचच परिणाम होईल अशी परिस्थिती नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या कुठेही फारशी ढगाळ परिस्थिती नाही. मात्र आपण बघतो की राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तरेकडील बहुतांश राज्यांमध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला असून त्याचा परिणाम पावसाच्या स्वरूपात, काही ठिकाणी बर्फवृष्टीच्या स्वरूपात तर काही ठिकाणी गारपिटीच्या स्वरूपात परिणाम करणार आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो की साधारण चार तारखेला उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी आहे. दोन्ही समुद्रांमध्ये विशेष पावसाळी वातावरण नाही. मात्र उद्या डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये वाढण्याची शक्यता आहे आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होणं ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे, कारण हवामानातील थंडीवर त्याचा परिणाम होणार आहे. शिवाय उष्णतामान नियंत्रित ठेवण्यासाठी देखील हे डब्ल्यू डी उपयुक्त ठरणार आहे. सहा तारखेला याचा प्रभाव हलकासा कमी व्हायला सुरुवात होईल. साधारण सात आठ तारखेला विशेष पावसाळी वातावरण भारतामध्ये नाही आहे, परंतु नऊ तारखेला पुन्हा एक नव्याने डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होणार आहे, ज्याचा परिणाम बर्फवृष्टी आणि पावसाच्या स्वरूपात उत्तर भारतात होऊ शकतो असा अंदाज आहे. आपण बघतो की चार तारखेला म्हणजे आज मध्य भारतावर अँटी सर्क्युलेशन म्हणजेच उच्च दाबाची स्थिती आहे आणि त्यामुळे मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाही. मात्र कमी दाबाची स्थिती ही गुजरात राजस्थानच्या दरम्यान असल्यामुळे थोडं या भागात ढगाळ वातावरण वाढू शकतं. साधारण आठ तारखेपर्यंत विशेष वातावरण नाही, परंतु पुन्हा एकदा नव्याने डब्ल्यू डी आठ तारखेनंतर उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे.
आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड रेनफॉल मॉडेलनुसार म्हणजे या ठिकाणी एकाच वेळेस वाऱ्यांची स्थिती तर त्याच वेळेस पावसाची स्थिती देखील दाखवली जाते. उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी आहे. दोन्ही समुद्रांमध्ये अंतर्गत भागामध्ये जरी बाष्प असलं तरी किनारपट्टी भागाच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती नाही. आजच्या तुलनेत उद्या पाच तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात अधिक वाढण्याची शक्यता आहे. त्याचा प्रभाव सहा तारखेला काही अंशाने कमी होत असला तरी डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात राहणार आहे. सात आठ तारखेला तसं विशेष वातावरण नाही, मात्र नऊ तारखेनंतर उत्तर भारतात पुन्हा एकदा प्रभावी डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता असून मध्य भारतावर देखील ढगाळ परिस्थिती वाढण्याचा अंदाज आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार इतर राज्यांच्या तुलनेत तापमान वाढलेलं आहे, कारण मध्य भारतावर अँटी सर्क्युलेशन असल्यामुळे आणि उच्च दाबाची स्थिती असल्यामुळे थंडीचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती नाही. रात्री आणि पहाटे जरी आपल्याला थंडी जाणवत असली तरी दुपारचं तापमान वाढतं आहे. पाच तारखेला देखील तीच परिस्थिती कायम आहे. सहा तारखेला याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. सात किंवा आठ तारखेला देखील महाराष्ट्रात देशातील तापमानाच्या तुलनेत अधिक तापमान राहण्याची शक्यता दुपारच्या कालावधीमध्ये आहे. त्यामुळे मिनिमम टेम्परेचरच्या सरासरी चार पाच टक्के अधिक अशा प्रकारचं तापमान हे आपल्याला दुपारी बघायला मिळणार आहे. मात्र तरी देखील सकाळी पहाटे किंवा रात्री थंडीची हलकी लहर देखील आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. सध्या हवामानामध्ये जे बदल होत आहेत ते E C M W F मॉडेलला अतिशय पोषक आहे. आणि आता आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे, जो आजच्या परिस्थितीमध्ये काही राज्यांवर परिणाम करतोय. अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये त्याचा परिणाम पाच तारखेला देखील जाणवण्याची शक्यता आहे. मात्र दोन्ही समुद्रातील वातावरण अतिशय कमजोर झालेलं आहे. सहा तारखेपासून जवळपास आठ तारखेपर्यंत पुढे पावसाळी परिस्थिती फारशी असणार नाही.
नऊ तारखेनंतर मात्र पुन्हा एकदा उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होईल. आपण साधारणपणे असं बघतो की महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा हेक्टोपास्कलपर्यंत हवेचा दाब जरी असला तरी अँटी सर्क्युलेशनचा परिणाम मध्य भारतावर होत असल्यामुळे उच्च दाबाची स्थितीच आहे. सारखं या हवेच्या दाबात बदल होतोय. संपूर्ण भारताचा नकाशा आपण जरी बघितला तरी केवळ अतिउत्तरेला पावसाळी परिस्थिती आहे. दक्षिणेतील पावसाची परिस्थिती जवळपास संपलेली आहे. त्यामुळे सध्या भारतात पावसाचं कोणतंही वातावरण नाही. महाराष्ट्रामध्ये तर किंवा मध्य भारतावरही पावसाळी परिस्थिती नाही. एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतात येत राहतील आणि पावसाळी परिस्थिती उत्तर भारतात तयार होईल. जानेवारीपेक्षा परिस्थिती बदललेली आहे. फेब्रुवारीत डब्ल्यू डींची संख्या वाढते आहे. तीव्र डब्ल्यू डी येत असल्यामुळे बर्फवृष्टी होते, त्यामुळे एकूणच अनुकूल अशा प्रकारचं वातावरण उत्तर भारतामध्ये तयार झालंय. तरी चार तारखेला किंवा पाच तारखेला, सहा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये अति उंचीवरचे ढग जरी दिसत असले तरी पावसास अनुकूल अशा प्रकारचे कोणतेही ढग नाहीत. महाराष्ट्रामध्ये कोरडं वातावरण आहे, पावसासाठी कुठलीही अनुकूल स्थिती नाही. आणि आपण असं बघितलं होतं की सुरुवातीलाच फेब्रुवारीच्या पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, परंतु संपूर्णपणे ते वातावरण बदलत गेलं आणि ही पावसाळी परिस्थिती किंवा ते वातावरण पूर्णपणे नाहीसं झालं. आता मात्र पूर्ण कोरडं वातावरण महाराष्ट्रामध्ये आपण बघायला मिळते. सात तारखेपर्यंत आपण बघितलं तर कोणतीही अनुकूल परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पावसाच नाही आहे. दहा तारखेनंतर मात्र उत्तर भारतात हवामानात पोषकता येणार आहे आणि एकापाठी एक डब्ल्यू डी सातत्याने सुरू होतील. या पलीकडे हवामानात विशेष बदल नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.